मोठा आहे का साप? तुम्ही धनाजी अण्णा ना?
त्या कोपऱ्यात गेला.
करा त्या पुरगीला मदत.
वरती नाही गेला दिसला, खाली तर गेलाय.
त्या कागदापाशी.
नेमकं कुठं गेला काय कळत नाही. त्या पर्शांच्या माग बहुतेक.
त्या कागदापाशी मगाशी वाजत होतो बघा काय.
काढूया का?
सगळं जळान काढायचं दे त्यांच्याकडे भैया, ती बोट बाहेर.
सोडू का इकडे?
हां, ठेव तिकडं ओढ. त्या सगळ्यात यायचं इकडं बोंबलं.
बाई, ए ईश्वरी, तिकडं हो.
नाही सोडा, काय भिवू नका आता. मग JCB घेऊन बसला होता बाबा, काय सांगायचं तुम्हाला, धडकी तरी पण घावला नाही.
नाही.
हा हा, घ्या ती जळान सगळं टाका साईडला, ते घ्या सगळं ओढून, कवळा मारा एका बाजूला टाका. ते विळा लागेल श्रद्धा, काढ विळा पायातला काढ, विळा तुझ्या पायातला काढ लागेल. साईडला काढ.
हाय काय?
कुठं
ए बाई, सरा मागे सरा. ईश्वरी, मागे सर.
मार ना, मार ना कुत्र्याला, जाऊन दे. हा, घे काढ की फास्ट बाळा, इकडे येईल.
सापा कोपऱ्यात गेलाय.
मोठं हलायलाच येईन झाले श्रद्धा, भक्ष्य खाऊन बसलाय साप.
नाही खाल्लं तरी बी सळसळत आला. ए बाई, सर मागे सरा.
छान अगदी सेफ बसलेला आहे. रॅट स्नेक येतोय मित्रांनो, एकदम जबरदस्त असा साप आहे,
अहो, ते मोबाईल कुठं जाऊन त्या मोबाईल मध्ये सगळं दिसायला आले. मोबाईल मध्ये साप दिसायला आला क्लिअर.
खतरनाक बसलेला आहे.
सरा माग बाई.
अगदी तुम्ही जसं म्हटला तेवढा मोठाच आहे.
बाई, मागे सरा. ईश्वरी, मागे सरा. काही हात लावू नको बाई म्हणून.
हा.
होय, लय मोठा आहे. कुणीच आला की कोप्यावरून आला की ना. ए, शुभम!
बांधा बांधा, गळ्यात बांधा, खिडकी चढा म्हणतात बांधा.
बांधा बांधा गळ्यात बांधा. त्याला शेपूट नुसता बघाय कसला आहे.
बाई बघ किती टाईट आहे.
आता शेपटात धरून ओढून काढला. अजून आत आहे कुठं कुठं निघेना ते.
अहो लय मोठा ते बारकाय.
तिकडनं आला दावणीत नाही नव्हता ग. बाई सरा मागं सरा लय लांब आहे.
पलीकडे जा. मग चावतोय तिला सोडूया काय ताई?
अयो चल बाई.
ए बाय, काय तर धर त्याला.
बरणी नको, वायरेज पिशवी घ्या पाया. बाईट घे. वायरेज पिशवी आणा घरातल्या.
पिशवी कशाला पोते?
फाडताय ते पोत रॅट. मोठ्याच्या मोठा आहे ठिक्क.
तिथे पडलं बघा तिथे.
धर भैया, घाल, धर तीच घालत्या.
जाणार का तिकडं?
घर मालक कोण आहे?
तात्या इकडे या. तात्याचं अभिनंदन. सगळ्यात महत्त्वाचं एक तात्यानं मोठा लाट साप वाचवलेला आहे सातपुते वस्तीवर मित्रांनो. आणि त्यांना ओळखलं नाही, तुम्हाला ओळखलं नव्हता हा धामण साप आहे, नाही ओळखला. बिनविषारी सर्प आहे हा, चावला तर काही नाही, हाच तुम्हाला मदत करणारा साप आहे. उंदरं पिंदरं खाऊन फक्त तुमच्या भीतीपोटी एकमेव पकडावा लागतो, कळलं? या सापापासून चावला तर तुम्हाला काडी मात्र धोका नाही आणि तो तुमच्या फायद्याचा साप आहे. आणि तात्यांचंच अभिनंदन मित्रांनो, श्रद्धानं तो मानवस्थित आल्यामुळे सुरक्षित पकडलेला आहे आणि त्याला थोड्याच वेळात त्याच्या अधिवासात जंगलामध्ये नेऊन सोडलं जाईल. या सर्वांचं अभिनंदन. या सर्वांनी सापाला न मारता न इजा पोचवता साप वाचवलेला आहे. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.